काय
गे मनी, गे मनी, चिक्की बंब.
अरे काय म्हणे, अरे काय म्हणे,
चिंगम म्हणा का चिकीबम?
हा चिंगम.
मावश्या त्या हा रस्ता प्रतिबंध आहे.
हा हा रस्ता प्रतिबंध करणारा तू कोण?
तू कोण?
मी कोण म्हणजे मला ओळखलं नाही.
हा, आणि तुला काय ओळखाय? तो काय कपाळावर बोर्ड आहे काय?
बोर्ड असत
बोर्ड असता तर तू एसटी दिसला नसता काय?
आणि तू बसून आला नसती काय?
मी इडाव बसून आले असते. ट्याव ट्याव ट्याव.
ए ठेव ठेव. या रस्त्याचा अधिकारी
अधिकारी म्हणजे हा कोण?
अधिकारी म्हणजे हा मैल बिगारी
बाजूला.
मैल बिगारी इकडे डोक्यावर पडले काय?
काही बावळटवानी बोलते. मैल बिगारी कुणाला म्हणा?
मा कोण असता.
मैल बिगारी जर असते असतात त्यांच्यामध्ये त्यांच्या हातात थोडा झेंडा असतात भगवा, सायकल असते रस्त्याच्या कडा, पाट कप पंचार कमरा थोडी भाकर चटणी असती,
हा, झेंडा, सायकल, पंचर पंचर. हा अर्धी चोखण तुला मिळाली असती.
हे रस्त्याच्या कामा उभं असते.
मागा ती डांगराची भाजी कातू कातू खाली तरी बदल.
मैल बिगारी नाही ते खरी कारकून.
मग ए खडी कारकून
या रस्त्याचा अधिकारी कोण आहे?
कोण?
वसुदेव सुदम देवम कंसचाणूर मर्दा
मर्दानम
देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगत. कुणी म्हणे देवकीचा,
देवकीचा
कुणी म्हणे यशोदेचा, कुणी म्हणे नंद राजाचा,
राजाचा राजाचा गवळणिया
कुणी म्हणे ग वसुदेवा.
खरं सांग देवा, तू हायक दोन बापा.
हे दोन बापाचं म्हणती का?
मग त्यांना चार नाव सांगितले, चार.
बरोबर आहे.
दोन बापाचा.
हा,
वसुदेव सुदम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे हे जगद्गुरु.
मर्दानम
आधी अनादी तो मीच आहे.
आधी आनंद म्हणजे हा कोण आहे?
आनंदा बाबाचा नातू.
आनंदा बाबाचा नातू.
हे हा आनंद बाबाचा नातू नाहीये, हा कोणाचा आहे?
मग हा बरोबर, आनंदा बाबाचा नाही, हा बेलदाराचा नातू आहे, बेलदार.
नाही नाही,
नंद राजाला मुलं किती
नंद राजाला मुलं दोन,
आहे का नाही?
आता शास्त्रात घुसली.
आहे का नाही?
नंद राजाला मुलं दोन, लहानचे मोठाले मीच केले, कड्या खांद्या मीच वागावले, त्यांना दूध पाणी सुद्धा मीच पाजलंय, मीच
वा वा.
दूध
दूध पाणी मीच पाजलं, मीच केले, मीच वागावले, मीच पाजलं, मीच.
लहानचे मोठ्याले कडे खांद्यावर त्यांना दूध.
तू तू जर दूध पाजती आरचीचे पर वाळून सुद्धा वाळून गेले नसते ते.
हा
आरचीचे पोराची तब्येत कशी झाली?
आणि तो गंगेचा बारीक राहिलाय.
तसं नाही, ज्या टायमाला आरसीचे पोरं दूध पित होते ना तेव्हा नेमकी दूध डेअरीच बंद होती.
मग हा असं का?
नंदराजाला मुलं दोन, त्यांची नाव माहितीये?
त्यांचे नाव
त्यांचे नाव माहितीये, पहिला बाई हाबलू, दुसरा बाई खबलू.
हाबलून खबलू.
साले शिंदळे ते बामणाच्या मुलाचे नाव घेता पाठी पाठी
ए ए ए जाड्या बांबाड्या वय मागा, बामणाचे पोर आहे काही.
बामणाचे
नंदराजाला मुलं दोन, वडील तो बळीराम,
वा
बळीराम
लहाना तो श्रीकृष्ण, तो मीच आहे.
हा तो एवढा काळा नव्हता.
तो एवढा काळा होता का?
आणि तुला कृष्ण म्हणजे त्याला पाली काय म्हणे मीच आहे.
आणि तू कोणला काळा म्हणते?
कोणाला काळा म्हणती म्हणजे चाललाय कृष्ण व्हायला.
तू कोणला काळा म्हणते?
अय भाऊ, अय जी भाऊ, आता येणार आहे जी भाऊ, इकडे दारपाड ना आई माहिती नाही
तू मला काळा म्हणते ती.
एवढा काळा होता काय तो?
बाई. तुम्ही आज त्यांना काळा म्हणशाल, हे जर ढेकाळ टाकले 8-8 दिवस सापडत नाही.
मग कुंजवनात कृष्ण बघितला काय ती सावळ्या रंगाची मूर्त.
काय ती सावल्या रंगाची मुत्री,
मूर्त म्हणना त्या देवाच्या पायी पद्मा होते.
त्या देवाच्या पायी पद्म होते, तो पायावर दुपारात कुत्रे मुतले.
बेंबीरा
बिंबीरा तैरा याच्या बिमटात दूध भाकर, मुख्य असे रत्न होते, तो मुखात फुकणी तरी आहे रे.
मुखी रत्न, कानी कुंडल,
असे कानामध्ये कुंडल होते, तुझ्या कानात गाडीच्या धावा सुद्धा नाही.
डोईवर मुकुट.
दैव असा मुकुट होता, तो डोक्यात टोपी घालेली ती उलटीच घालून आला.
हा काळा सावळा काय, हा पोऱ्या कुणाचा, हा काळा सावळा काय, पोऱ्या कुणाचा बाई,
कोणाचा बाई कळसवळ ग ग ग
पोऱ्या कुणाचा बाई.
कळसवळ ग ग ग पोऱ्या कोणाचा बाई
फरक लेजिम खेळायची.
काय करू राहिली?
मला असं झालंय डेर सपाट कवा होईल आणि त्या घर मालकाची भाजी पोळी फिकी.
हा दूध पोळी.
हा काळा सावळा काय, हा पोऱ्या,
पोऱ्या कोणाचा बाई
हा पोऱ्या कुणाचा?
हा दामू वदाड्याचा पुतण्या आहे भूषण भाऊ.
ए तू काय कलर जाते काय?
आणि मग
देवा पाच नामाची ओळख सांगा.
दामू वडराचा काही अक्कल आहे का तुला?
तू काय कलर जाते काय?
दामू वडराचा म्हणते काय?
कलर कलर तुला काय कलर करायचं कलरची?
तो हा कलर वर लई झाला.
देवा पाच नामाची ओळख सांगा.
हा
तुम्ही कोण आहे, तुम्ही कुठं राहत्या, तुम्ही काय काय खात्या, कडबा खाता का भुसकट खात्या का पारशी का?
अय काडबा बुसकट का आला तुला? बैल दिसतो काय? बैल दिसतो तुला?
बैल म्हणते बैल बैल.
हा जर बैल असता याला दोन शिंगा असते, छोटी मोठी कांबेळ लंबेल असते.
हा बरोबर. याची कांबाळाई लोंबेल होती माऊली. 2 वर्ष मध्ये लॉकडाऊन झालं, त्याच्यामुळं खलास झाली.
हा जर बैल असता छोटा मोठा खांदा असता,
हा याला खांदा आहे, पण हा चोपड्या खांद्याचा बैल आहे, याचं नाव आहे जर्सी बैल.
जर्सी बैलाच पोट मोठा असतं.
याचं काय तुला छोट वाटलं?
माझी ओळख ऐकायची आहे.
हो देवा सांगा.
हा मुळ रंबी ऐक राधे राधे गा राधे राधे,
वा वा.
मुळ रंबी ऐक राधे सांगतो तुला ग, मुळ रंबी ऐक राधे सांगतो तुला ग, सांगतो तुला ग,
सांगत तुला
मुळ रंबी ऐक राधे.
सांगत तुला ग.
माझं मूळ सांगतोय.
हो देवा सांगा सांगा. ते मूळ मूळ
जैशी होती इंद्राची कांता तिचा नेम कैसा होता,
कशी होती इंद्राची कांता तिचा नेम कैसा होता,
जैशी होती इंद्राची कांता तिचा नेम कैसा होता,
कशी होती इंद्राची कांता तिचा नेम कैसा होता.
तप केली पाहता पाहता, तप केली पाहता बेजाळ लाग
पाता रंबे ऐक राधे,
सांगतो तुला ग गवळणी.
रंबे ऐक राधे सांगत तुला ग.
त्या इंद्राच्या कांतेनं माझ्यासाठी अखंड देह जाळला.
असं देवा, कुठल्या चरणात काय झालंय?
हो. पण केला चंद्रसेना श्री कृष्ण सत्यभामा.
केला चंद्रसेना श्री कृष्ण सत्यभामा.
पण केला चंद्रसेना श्री कृष्ण सत्यभामा.
केला चंद्रसेना श्री कृष्ण सत्यभामा.
युक्ती केली हनुमंतान, युक्ती केली हनुमंतान, पलंग कोरला ग
रंग ऐक राधे,
तुला ग गवळणी.
रंग ऐक राधे, सांगत तुला ग.
त्या हनुमंतरायानं मला मदत केली आणि माझ्यासाठी पलंग कोरला.
असं देवा, कुठं काय झालंय?
पुरे कर ग माझ्या वचना, जावा यमुना घाट चढून. पुरे कर ग माझ्या वचना, जावा यमुना घाट चढून. गोपीनाथ घाली बंधन, गोपीनाथ घाली बंधन, प्रतर्वती लाग सांगत तुला ग. आता माझी ओळख पटली का नाही?
शरण आले, हरणीप्रमाणे शरण आले.
तू शरण आली, तुझं कल्याण असो.
कालच कल्याण वरून आली बिन टिकटी.
तुझ बरी तिकीट काढून आली.
देवादी देवा, मी सुद्धा शरण आले.
हा, तू कशी आली?
मी आले मुंगी बरोबर.
तुला माझा आशीर्वाद आहे.
देवा शरण आले तुम्हाला, शरण आले शरण.
काय? तू शरण कशी आली?
या काळ्या पुतळ्याप्रमाणे, बाळूमामाच्या मेढीप्रमाणे.
बाळूमामाची मेंढी सुखाची असो.
देवा मी पण शरण आले गाईप्रमाणे.
असं तुला अखंड आशीर्वाद आहे.
देवा, देवा मी सुद्धा शरण आले ना देवाना,
हा वा वा वा. कुणी गाई प्रमाणात शरण येत, कुणी हरणी प्रमाणात शरण येत, कुणी मुंगी प्रमाणात शरण येत.
खरी गोष्ट आहे. हो, वा वा.
मावशे तू कशी आली?
कसे आले? म्हशीप्रमाणे आले.
आली बोंगा करी तिकडं.
आणि मग
म्हशीच्या अंगी नम्रता असते का? ए वात्रट.
मग आता कवा नम्रता आहे?
नम्रता असती तिचे दात पडले नसते, तंगडे मोडलं नसतं.
हा, आणि मग काही झालं नसतं.
या भगवंताची सेवा करावी,
या भगवंताची सेवा कर.
हा भगवान आहे, हा भगवान कुठून आलाय?
भगवान भगवान चापडगाव.
इकडं काय आला?
अहो तिकडं त्या ऊसाच्या रानात नुसते वाघ सुटले, मग ते वाघांना घाबरलं, मग इकडं पळालं. असं झालं.
या भगवंताची सेवा करावी. आज.
भगवंताची सेवा कर, सेवा.